नमस्कार, फनी प्रवीण यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आता लवकरात लवकर घराचं पझेशन देणे सुरू होणार आहे. पझेशन सुरू झाल्यानंतर जेव्हा आपल्याला घराची चाबी मिळते, ती घराची चाबी Taloja फेज 2मध्ये कुठे मिळते, ते ऑफिस कुठे आहे, ते ऑफिसला आपण आल्यानंतर आपल्याला कोणते डॉक्युमेंट घ्यावे, कोणते डॉक्युमेंट सोबत आणावे लागतात, तिथे यायच्या पहिले आपल्याला काय करावे लागते, कोणते कागदपत्र सोबत ठेवावे लागतात, ही सर्वांची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तरी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत. सर्वप्रथम आपल्याला जे घराचं जेव्हा आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी जेव्हा आपल्याला मेसेज येतो, जेव्हा आपण निवारा पोर्टलमध्ये आपल्याला ॲग्रीमेंटची लिंक येते, तेव्हा ॲग्रीमेंटची लिंक आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम तिथे अपॉइंटमेंट घेऊन CBD Belapur आपल्याला तिथे जावं लागतं. 8व्या माळ्यावरती, 7व्या माळ्यावरती, दोन्ही माळ्यावरती हे रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू असते. तिथे गेल्यानंतर आपल्याला जे सिडकोचे अधिकारी आहेत ते आपल्याला रजिस्ट्रेशनचे कागदोपत्री देतात. ते कागदोपत्री देण्याच्या पहिले ते सर्व आपल्याकडून जे LBT, metro cess, रजिस्ट्रेशनचे चार्ज जे सर्व आपण भरलेले की नाही ते चेक करतात. ते सर्व चेक केल्यानंतर आपल्याला घराचे रजिस्ट्रेशनचे कागदोपत्र तिथले अधिकारी देतात. ते कागदोपत्र दिल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम ते कागदोपत्र आपल्याला जे रजिस्ट्रेशन आपल्या करण्यासाठी आपल्याला जे आपल्याला Taloja फेज 2मध्ये ज्यांना घरं लागलेली आहेत, Taloja फेज 2मध्ये ज्यांना घरं लागलेली आहेत ते Taloja फेज 2मधले त्यांना जे पनवेल रजिस्टर ऑफिस येते तेथे जाऊन आपल्याला ते कागदोपत्र देऊन तिथले जे वर्कर असतात ते आपल्या घराचं रजिस्ट्रेशन करून घेतात आणि ते कागदोपत्र सोबत घेऊन आपल्याला इकडे नंतर Taloja फेज 2मध्ये जे शिर्के कन्स्ट्रक्शनचं ऑफिस आहे जिथे चाबी मिळते तेथे आपल्याला ते सर्व कागदोपत्र घेऊन आपल्याला तेथे हजर राहावं लागते, तेव्हा आपल्याला ती चाबी मिळते. तर ती चाबी कुठे मिळते ही आपण आज माहिती बघणार आहोत. तर चला आपण आज ती जी लोकेशन आहे त्याची माहिती घेऊ.
बघा, हे समोर शिर्के लिहिलेलं आहे. समोर बघा ऑफिस दिसत आपल्याला. शिर्के कन्स्ट्रक्शनचं जे ऑफिस आहे हे हीच ती जागा आहे की इथे आपल्याला घराची चाबी मिळते. जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करायला सिडको ऑफिसला जातो बेलापूरला, जेव्हा ते रजिस्ट्रेशनचे आपल्याला डॉक्युमेंट देतात आणि त्याच्यानंतर आपण जे तळोजामध्ये जर घर लागलं तर आपण पनवेलला जाऊन जे घराचं रजिस्ट्रेशन करतो. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला जे घराचे रजिस्ट्रेशनचे डॉक्युमेंट घेऊन जेव्हा आपण आपल्याला इथे यावे लागते. इथे आल्यानंतर हे जेव्हा आपले डॉक्युमेंट चेक करतात आणि जर को ॲप्लिकंट असेल तर दोन्ही व्यक्ती घराला जर को ॲप्लिकंट लागलं तर दोन्ही जण सोबत हवे, कारण दोन्ही जण को ॲप्लिकंट जर लावले तर दोन्ही जण जर दोन्ही व्यक्ती सोबत असेल तरच घराची चाबी मिळते. जर सिंगल ज्यांच्या नावावरती घर आहे ती व्यक्ती जर असेल तर को ॲप्लिकंटची गरज नाही, पण को ॲप्लिकंट लावलेले आहे तर तुम्हाला दोघेही जण तुम्हाला तिथे हजर राहून तुम्हाला घराची चाबी ही ते तिथचे शिर्केचे अधिकारी ते आपल्याला चाबी देत असतात. बघा हे लोकेशन तुम्हाला मी सांगतो. बघा हे समोर आपल्याला सेक्टर 22 मारवा सोसायटी दिसत आहे आणि बघा ते समोर sector 27 आसावरी सोसायटीचा तो बस स्टॉप दिसत आहे. म्हणजे तुम्ही तिथं 42, 43, 450.
52 ह्या तिन्ही बसेस या ऑफिसपासूनच समोर आसावरीकडे जातात. बघा, हे लोकेशन आहे. आसावरीपासून 2 मिनिटाच्या अंतरावरती असलेले हे ऑफिस आहे. बघा.
तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. धन्यवाद.